हाय, हॅलो, नमस्कार. तर मित्रांनो, आपली आवडती मालिका कमई या मालिकेमध्ये आता ऋषी व अनिकाचा साखरपुडा चालू असतो. तर अनिका ही खूप छान तयार झालेली असते, अगदी एका बाहुलीसारखी ती दिसत असते. ऋषीही आता तयार झालेला असतो. तर गुरुजी एकमेकांना आता अंगठी घाला असं म्हणतात. तर ऋषी अनिकाला अंगठी घालायला लागतो. तेवढ्यातच धडाकेबाज एंट्री करते ती म्हणजे आपली कमई आणि सर्वांना मोठमोठ्या आवाजात म्हणते की थांबा. सगळेजण आता कमईकडे आश्चर्याने पाहत असतात. तेवढ्यातच अनिका मनातली मनात म्हणते की ही गावठी मुलगी आता इथे कशाला आली आहे? माझा साखरपुडा मोडायला तर आली नसेल ना? तेवढ्यातच अन्नपूर्णा आई कमईला विचारतात, तू इथे का आली आहेस? तर कमई आता जे काही घडलं आहे ना ते सांगू लागते. आता रागिनी व कामिनी ह्या दोघी नयनताराच्या घरी आलेले असतात. सोबतच पूर्णा आजी व ऋषीचे बाबाही सोबतच असतात. तर पंडितजींना बोलावलं जातं व साखरपुड्याचा तारीख काढली जाते. गुरुजी नेमकं त्यांना 2 दिवसांनीच खूप शुभ मुहूर्त आहे असं सांगतात. आता नयनतारा व ऋषीचे पप्पा खूपच चिंतेत असतात, कारण की आता 2 दिवसानंतरच साखरपुडा असणार आहे. आता कमई इकडे अभ्यास करत असते व तिला थोडासा कंटाळा येतो म्हणून ती बाहेर जाते. तेवढ्यातच तिला बंड्या भेटतो व अनिका व तिच्या मैत्रिणीमधला जो त्याने संवाद ऐकलेला आहे तो कमईला सांगू लागतो. कमई बंड्याला म्हणते की या अनिशाचं व तिच्या आजीचं या लग्नामागे नक्कीच काहीतरी षडयंत्र रचलेलं आहे आणि ऋषीही या लग्नाला मनापासून तयार नाही आहे. जेव्हापासून त्याचा साखरपुडा ठरवला आहे तेव्हापासून त्याचा चेहरा पडलेलाच आहे आणि तो कधी खुशही नसतो. तर आता कमई दुसऱ्या दिवशी ऋषी सरांच्या घरी जाते. तेवढ्यातच ऋषीला कमई आलेली दिसते. कमई, तू इथे कशी काय? कमई बोलते की ऋषी सर, मला तुमच्याकडून काही नोट्स हव्या होत्या. तर ऋषी बोलतो, हो देतो ना. कमई त्याला हळूहळू विचारू लागते की सर, हे लग्न तुमच्या मनाविरुद्ध तर होत नाहीये ना? तर ऋषी म्हणतो, तुला असं का वाटतंय? हे लग्न माझ्या इच्छेनेच होत आहे, असं ऋषी कमईला म्हणतो. कमई ऋषीचं हे बोलणं ऐकून तिथून निघून जाते. आता दिवस उजेडतो तो म्हणजे साखरपुड्याचा. तर आता अनिशा खूपच क्यूट दिसत असते, अगदी एका बाहुलीसारखी. कावेरी आणि कामिनी या दोघी तर खरंच खूपच खुश असतात, कारण त्यांच्या मुलीचा साखरपुडा एका मोठ्या हँडसम घराण्यात होत असतो. आता साखरपुड्याला सुरुवात झालेली असते. गुरुजी ऋषीला अनिशाला अंगठी घालायला लावतात. तेवढ्यातच कमई येते व मोठ्याने म्हणते की थांबा. व कावेरी कामिनी या दोघींनी नयनतारा मॅडमला कसं ब्लॅकमेल केलं हे सर्व कमई सांगू लागते. प्राजूच्या अंगावरती जे जबरदस्ती केलेली असते याची क्लिप आता कावेरी मॅडमकडे असते. या कावेरी व कामिनीनी नयनतारा मॅडमला बळजबरी केली, ब्लॅकमेल केलं, त्यामुळेच नयनतारा मॅडमने ऋषीला या लग्नासाठी होकार देण्यासाठी सांगितलं. हे ऐकून अन्नपूर्णा आजी तर खूपच खचून गेलेल्या असतात. अन्नपूर्णा आजी आता कावेरीजवळ जाऊन तिच्या सनकन दिशी कानाखाली वाजतात, कारण ह्या कावेरीमुळेच तिच्या नातीचा साखरपुडा मोडलेला असतो. अन्नपूर्णा आजीने कावेरीच्या कानाखाली मारल्यामुळे तिचा सर्वांसमोर खूपच अपमान झालेला असतो. तर आता कावेरी कमईचा बदला कसा घेईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा चॅनलला